साजनी साजनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
पाहता लोचनी सुख सुख झाले ओ साजनी.
म्हणून विठ्ठली आवडी. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, माधव बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व
आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बाप रखुमा देवी बाप रखुमा.
माधव माधव बरवा तुहा माधव बरवा बरवा तोहा बरवा.
तो माधव बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल.
राव आता येती ध्यान डोळा मन लंपट कोंड कोंडून धरी देह भावे.
राहो एक ध्यान डोळा कोंड कोंडोनी धरीन देह भावे पूजिन.
होईल येणे कळत आले विडावले अंतरी कोंड कोंडून धरी देह भावे.
होईल येणे कळत आले
तुका म्हणे गोजरिया विठोबा पाया पडू द्या. तुका म्हणे गोजरिया विठोबा पाया पडू द्या कोंड कोंडून धरी देह भावे पूजिन.
तुका म्हणे गोजरिया विठोबा पाया पडू द्या कोंड कोंडोनी धरीन देह भावे.
गोपाळ गोपाळ कुमाई गोपाळ कुमाई गोपाळ कुमार गोपाळ कुमाई गोपाळ कुमाई. पतित पावन
बाबा.
जय जय गोपाळ.
Hello hello hello
Hello hello गुरु थोडा याचा आवाज. Hello hello.
Hari जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय कृष्ण जय जय राम कृष्ण हरी। जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी। रूप पाहता लोचनी सुख झाले ओ सागरी, तुहा विठ्ठल बरवा आ तुहा माधव।
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल तो हा माधव बरवा.
सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
हरी हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, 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 हरी जय जय राम.
जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी,
फळे रसाळ फळे रसाळ गोमटी.
गोमटी, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी फळे रसाळ गोमटी, शुद्ध पोटी फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी. अमृताची वाणी देह देवाचे कारण, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी.
मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारण, देह देवाचे कारण, देह देवाचे कारण.
सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, चित्त जैसे गंगाजळ, चित्त जैसे गंगाजळ.
सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, चित्त जैसे गंगाजळ, चित्त जैसे गंगाजळ.
मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारण, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी.
मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारण, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारण.
तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती, ताप दर्शने विश्रांती, ताप दर्शने विश्रांती.
तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती, ताप दर्शने विश्रांती, ताप दर्शने विश्रांती.
मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारण, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी.
मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी.
विठोबा रखुमाई,
विठोबा
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
हरिभक्त परायण अरुण महाराज स्वामी पुढे म्हणतील, त्यांना साथ हरिभक्त परायण रणजित महाराज हे करतील.
शुद्ध भुजा पोटी आ शुद्ध बीजा पोटी शुद्ध बीजा पोटी शुद्ध बीजा पोटी आ।
शुद्ध बीजा पोटी आ शुद्ध बीजा पोटी आ.
शुद्ध बीजा पोटी,
शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी, आ शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी,
शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा, शुद्ध बीजा पोटी, आ शुद्ध बीजा पोटी.
फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी गोमटी, अमृताची वाणी वाणी, मुखी अमृताची वाणी, अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी, मुखी अमृता
गोमती फळे रसाळ गोमती, मुखी अमृताची वाणी, आ वाणी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी, अमृताची वाणी.
देह देवा से देवाचे देह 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 वाचे कारणी देह देह कारण कारण देह देवाचे, कारण कारण देह देवाचे, कारण कारण देह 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 देवाचे कारणी, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी.
देह देवाचे कारणे कारणी देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी, देह देवाचे कारणी कारणी देह देवाचे कारणी देह देवाचे कारणी देह देवाचे
देह देवाचे कारणी मुखे अमृताची वाणी वाणी वाणी, मुखे अमृताची वाणी वाणी वाणी, अमृताची वाणी.
विठ्ठला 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 विठ्ठला.
पुंडलिक वरदा. शुद्ध बीजापोटी, शुद्ध बीजापोटी सर्वांग निर्मळ, चित्त जैसे गंगाजळ, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी.